हे पोलरायझेशन आहे. मी जे रिव्हर्स पोलरायझेशन जे सांगतोय ते मुंबई महापालिका आणि MMR region मधल्या 9 महापालिकांच्या निवडणुकांसाठी भाजपला करायचा आहे. हा डाव आता जवळजवळ उघड होतोय. निशिकांत दुबे यांना गरज नव्हती, ते अशाच आक्षेपार्ह अनटाइमली स्टेटमेंटसाठी ओळखले जातात. त्यांनी आगीत तेल ओतण्याचं काम केलेलं आहे. त्यांना माहिती आहे हिंदी विरुद्ध मराठी वाद पेटला तर मुंबईमध्ये आणि मुंबईच्या बाहेर त्याचे पडसाद उमटू शकतात आणि मग ठाकरे बंधू एकत्र येत आहेत आणि मराठी मतं जी कन्सॉलिडेट होत आहेत त्यात शिंदेच्या माध्यमातून फूट पाडू शकू असं जे आपल्याला वाटत होतं ते पाडत नाही का. दोन्ही भाऊ वेगळे लढले पाहिजेत हे भाजपचं उद्दिष्ट आणि ध्येय आहे. ते दोघे वेगळे लढले तर भाजपचा मुंबई महापालिकेवरती भगवा फडकू शकतो आणि दोन्ही भाऊ जर का एकत्र आले, लक्षात घ्या मुंबईतली जी मतं आहेत ना, मी पुन्हा पुन्हा सांगतोय आणि हा जो मी काही डेटा काढलाय तो मागच्या विधानसभा निवडणुकीच्या मतदारांच्या डेटातला डेटा आहे. 98 लाख मतदार आहेत मुंबई महापालिकेच्या हद्दीतल्या या मुंबई महापालिका निवडणुकीसाठी 98 लाख. त्या 98 लाख मतदारांपैकी मराठी मतदार आहेत 38%. मी पुन्हा सांगतोय 38%, कोणी 35% वगैरे सांगतंय नाही. मराठी टक्का हा अजूनही मुंबईमध्ये सर्वाधिक आहे. 38% मराठी मतदार आहेत. त्या खालोखाल मुस्लिम मत आहेत 19%. त्यामध्ये कोकणी मुस्लिम आलेत, महाराष्ट्रातले इतर भागातले मुस्लिम आले जे मराठी मुस्लिमच आहेत, आणि उत्तर भारतातले मुस्लिम आले. त्यातला 3-4% जो भाग आहे तो काँग्रेसचा पारंपरिक मतदार राहिलेला आहे आणि काही यापूर्वी जो मुस्लिम मतदार होता तो फ्लोटिंग मतदार म्हणून सुद्धा काँग्रेसकडे जायचा. पण गेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीला खास करून कोविड काळानंतर आपण बघितलं की मुंबईतलाच नाही तर राज्यातला मुस्लिम मतदार हा उद्धव ठाकरेंकडं आणि उद्धव ठाकरे ज्या आघाडीकडे आहेत त्यांच्याकडे वळलेला आहे, मुंबईतही वळलेला आहे. म्हणूनच 20 पैकी 10 आमदार उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे हे मुंबईतून आलेले आहेत आणि त्यांना मुस्लिम मतं एकगठ्ठा गेलेली आहेत, लक्षात घ्या. तेव्हा 19% मुंबईमध्ये जे मुस्लिम आहेत त्यातले 15% तरी दोन्ही भाऊ एकत्र आले ते येऊ शकतात. मग तुम्ही म्हणाल raj thackeray, होय raj thackeray हे हिंदी विरोधी आहेत, पण मुस्लिम विरोधी भोंगा किंवा मशिदीवरचे भोंगे किंवा अन्य काही हनुमान चालिसा या विषयामुळं ते मुस्लिमांच्या डोळ्यात खुपतात असं जरी असलं तरी मुस्लिम मानसिकता अशी आहे, सुबह का भुला शाम को अगर आता है तो अपना है. म्हणजे उद्या मुंबईमध्ये लिहून देतो, मार्क माय वर्ड, जर का ठाकरे बंधू एकत्र आले तर मुंबईतला मुस्लिम मतदार हेच म्हणेल की राजभाई अब हमारे साथ.
आप नहीं raj thackeray के बोल रहा हूं, तो raj thackeray हमारे साथ. याचं कारण असं आहे की मोदी विरोध, अमित शाह विरोध, भाजप विरोध, RSS विरोध जे करतील त्यांच्यासोबत मुस्लिम मतदार जातो, हे त्रिवार सत्य आहे आणि त्याचं प्रत्यंतर निवडणुका दर निवडणुका आलेला आहे आणि त्यातूनच मग पोलरायझेशन, रिव्हर्स पोलरायझेशन हे होतं. मुंबईमध्ये 38% मराठी मतं, 19% मुस्लिम मतं यांची बेरीज ही 58% होती. दोन्ही ठाकरे बंधू एक आले तर यातला मेजॉरिटी ऑफ the chunk 45% हा जर का यांना गेला तर यांची सत्ता येते मुंबई महापालिकेवर. मग उरलेली जी 32% मतं आहेत, ज्यामध्ये 17% मतं ही उत्तर भारतीय मतं आहेत, त्यामध्ये ठाकरे बंधूंना काही नाहीये. तसंच राजस्थानी गुजराती मतं आहेत ती 15% आहेत, त्यामध्ये ठाकरे बंधूंना काही नसेल, फार किरकोळ. उत्तर भारतीयांमध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंविषयी उद्धव ठाकरेंनी जे मी मुंबईकर हे 2004ला कॅम्पेन राबवलं, त्यामुळे 1-2% मिळतील, पण 32% ही भाजपची मतं आहेत. दक्षिण भारतीय मतं 6% आहेत, ज्यातले 4.5 ते 5% मतं ही बहुजन मागासवर्गीय दक्षिण भारतीय मतं आहेत. सवर्ण मतं 1 ते 1.5% आहे मुंबईमध्ये फक्त. त्यानंतर ख्रिश्चन मतं 3% ती सेक्युलर लिबरल प्रोग्रेसिव्ह मतं आहेत, शिकले सवरलेले आहेत, ते कुठं मतदान करतात तुम्हाला माहिती आहे. हिंदी, पारसी, बंगाली हे 2% यामध्ये भाजपला मेजॉरिटी मत आहेत. पारसी एखादा मी म्हणेल ठाकरेंकडे जातील. मग असं जर का मतांचं कंपोजिशन मुंबईमध्ये असेल तर इथे मराठी विरुद्ध हिंदी केलं आणि ते रिव्हर्स पोलरायझेशन मराठी मतांमध्ये विभागणी करून जर का झालं तर आणि तरच भाजपची सत्ता ही मुंबई महापालिकेवरती येते. त्या दृष्टीनं निशिकांत दुबे असतील, आशिष शेलार असतील, नितेश राणे असतील, यांची वक्तव्य बघितली पाहिजे. त्यामध्ये कुठं ना कुठं मराठी माणसाला मुसलमान माणसाशी भिडवण्याचा, त्याच्या विरोधात उभा करण्याचा प्रयत्न होतोय, जो महाराष्ट्रानं कधीही खपवून घेतलेला नाही. मराठी माणूस हा मुसलमान माणसांच्या विरोधात उभा आहे भाषिक अस्मितेवरती, असं नाही. आणि म्हणून मग मराठी आली की तिथं हिंदी येते, हिंदी सक्तीला विरोध आहेच, मग उर्दू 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 करून मुसलमानांना त्या फ्रेममध्ये आणायचं, हा प्रयत्न भाजप नेत्यांचा दिसतोय. मग तो नितेश राणे, आशिष शेलार आणि आता हा खासदार निशिकांत दुबे झारखंडचा, त्याचाही तो राहिलाय. तेव्हा हे रिव्हर्स पोलरायझेशनसाठी चाललंय हे महाराष्ट्रानं ओळखलंय. आता ठाकरे बंधूंना हे कळतंय का? I doubt. त्यांना कळलं पाहिजे तर ते एकत्र येतील. अजूनही राज ठाकरेंच्या मनात अडी दिसते आहे एकत्र येण्याविषयी. त्यांनी आज त्यांच्या पदाधिकाऱ्यांना, प्रवक्त्यांना सांगितलं की त्यांना विचारल्याशिवाय संभाव्य युती संदर्भात काही बोलायचं नाही. का नाही बोलायचं? याचा अर्थ तुम्ही वाटाघाटी करताय असा असा मेसेज आहे. उद्धव ठाकरेंच्या तोंडातनं किंवा त्यांच्या वक्तव्यांमधून, त्यांच्या भाषणांमधून एक सकारात्मकता दिसते, ती राज ठाकरेंच्या बाबतीत दिसत नाहीये. ही वस्तुस्थिती आहे.
बरोबर.
अगदी बरोबर आहे. त्याच्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये आता ठाकरेंना अतिशय सावधपणे पावलं उचलावी लागतील आणि भाजपला आपल्या या नेत्यांना आवरावं लागणार आहे. याचे सगळे अपडेट्स आम्ही तुम्हाला देत राहणार आहोत. त्यासाठी पाहत राहा Lokmat.com.